ऊंचा हो गया.
आता बघा, आमचं ध्रुव रेडी झाले फ्लॅग होस्टिंगसाठी, झेंडावंदनसाठी आम्हाला शाळेमध्ये जायचंय, है ना ध्रुवा?
हा.
हा, चला पटपट चला. काय आज बाळा?
तर नमस्कार सगळ्यांना. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्या दोघींतर्फे आणि आमच्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर आज सकाळ सकाळ आम्ही निघालेलो आहोत जिल्हा परिषद स्कूलमध्ये. छोटंसं झेंडावंदन होतं, छोटीशी शाळा आहे इथं आमच्या वस्तीवरती. तर तिथे तुमच्या दाजींना अध्यक्षपदी बोलवलेलं आहे. तर त्याच्यानिमित्त आम्ही सगळेजण आवरून सकाळ सकाळ निघालेलो आहोत शाळेमध्ये. तर झेंडावंदन करायचं आहे तिथं. तर मग मुलं वगैरे सगळे आवरून रेडी आहेत. तुमचे दाजी पण पुढे गेले, तर मुलांसाठी खाऊ वगैरे पण आणलाय तिथं वाटप करण्यासाठी. आता आम्ही पण निघालोय. थोडंसं लवकरच उठला होता आज, सगळं आवरलं. इथे शाळेतलं झेंडावंदन झाल्याच्या नंतर आपल्या महिला मंडळांचं सुद्धा आम्ही झेंडावंदन करणार आहोत. तर अगोदर तिकडून यावं म्हटलं आणि मग छोटंसं झेंडावंदन जंगल विलामध्ये सुद्धा होणार आहे.
तर आर्यन गेला स्कूलमध्ये, ध्रुव आणि रुद्र नाही गेले. तर रोज म्हणजे ध्रुव म्हणजे स्कूलमध्ये जायला रडतो, पण आज मात्र स्वतःहून रात्रीच मला म्हणला की मला उद्या स्कूलमध्ये जायचंय. पण म्हटलं आता नाही का स्कूलची व्हॅन पण नव्हती, त्याच्यामुळे ध्रुवाला आणि रुद्राला नाही पाठवलं. म्हणलं इथं काय आणि तिथं काय एकच, म्हणलं इथंच करू आपण, आमच्या बरोबर चल. तर कुठं जाऊन तयार झालाय, तर मस्तपैकी तो सुद्धा तयार झाला.
तर ध्रुवचं बोलणं ऐकून थोडे लहानपणीचे दिवस आठवले, कारण लहानपणी पहा आपण पण 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, तर आदल्या दिवशी रात्रीपासून आपली बुटं पॉलिश करायची, बुटं धुवायची, शाळेचा जो युनिफॉर्म गणवेश असतो तो सगळा व्यवस्थित प्रेस वगैरे करून आणून ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशीची खूप तयारी, म्हणजे एक्साइटमेंट होती आपल्याला खूप, की लवकर उठायचं, नेहमीपेक्षा अंधारामध्येच उठायचं, का तर 15 ऑगस्ट 26 जानेवारी शाळेमध्ये खाऊ वाटप होतं आणि तो दिवस मुलांना एक स्पेशल असतो शाळेतला. भाषणं वगैरे कोणी जर घेतलेले असले तर म्हणजे एक वेगळीच एक्साइटमेंट असायची शाळेमध्ये जाण्याची त्या त्या दिवशी, आहे ना चाची?
हो, आणि जे भाषण केलेलं असतं ते पाठ केलेलं असतं आपण 15 दिवसापासून, 10-12 दिवसापासून. ते कुठे जरी त्या त्या दिवशी जाऊन स्टेजवर जाऊन पटकन बोलून मोकळं व्हायचं असतं. त्याच्यामुळं असं वाटतं कधी होईन आणि काय काय होईन. आणि त्याच्यासाठी आदल्या दिवशी हाफ डे सुद्धा दिला जायचा की स्वच्छ गणवेश झाला पाहिजे, सगळी तयारी झाली पाहिजे त्याच्यासाठी. तर चला, जुनं ते आता काय परत ते दिवस येणार नाहीत.
ध्रुवच ते रात्री पाहून एक्साइटमेंट पाहून मला ते दिवस आठवले. म्हणलं रोज शाळेत जाणारा मुलगा, म्हणजे शाळेत जायला जो मुलगा रडतो तो आज म्हणतो की मला उद्या मम्मी लवकर उठायचं आणि माझा युनिफॉर्म कुठे आहे स्कूलचा, माझे शूज कुठे आहेत, मला उद्या ना फ्लॅग हॉस्टिंगला स्कूलमध्ये जायचं. म्हणजे रोज रडणाऱ्या मुलाला किती एक्साइटमेंट होती का तर याच्यामुळे 15 ऑगस्ट मुळे शाळेत जायची.
हा, आणि त्याला म्हणजे ह्या दिवसाची लहानपणापासूनच आवड आहे का माहित नाही मला, कारण की मागच्या वर्षी पण ज्या म्हणजे जसं त्याला कळायला लागलंय 3 वर्षाचा झालाय तेव्हापासून, तर त्याला तिरंगा म्हणता येत नाही, तर तेव्हापासून रंगा रंगा त्याला तिरंग्याचे म्हणजे बलून, त्याच्यानंतर झेंडा, म्हणजे खूप आवड आहे. आता त्याच्यासाठी काल दाजींनी झेंडा पण आणलाय, तर त्याला रंगा रंगाच म्हणतो तो, तिरंगा म्हणता येत नाही त्याला.
तिरंगा तो काढूनच टाकतो, रंगारंगाच करत राहतो. कालपासनं डॅडीला फोन करायचा, डॅडी मला रंगाची बलून आण, डॅडी मला रंगाचे हे आण फ्लॅग, रंगारंगाच म्हणतो, तर काढूनच टाकतो.
तेच तर. आणि दाजींना थोडंसं घाबरतो ना तो, त्याच्यामुळे स्वतः सांगायला घाबरत होता, नंतर सांगितलं, पण अगोदर मला म्हणायचं मम्मी तू जा डॅडीला सांग की मला रंगाचे बलून आणायचे. तर मग मी सांगितल्याच्या नंतर मग स्वतः म्हणायला लागला की मला आणा आणा, तर ते घेऊन आले. तर आज मात्र एवढा खुश आहे, माझ्या सगळ्यांच्या अगोदर उठून तयार. चला ताई उशीर होतोय, टाइम भरपूर झालाय, तर आता निघतोय.
हा चल, ते पुढं गेले तर आता आम्ही पण निघतोय.
हा.
स्वप्न मांडले त्याला मी शाळेच्या वतीने अनुमोदन देत आहे.
नाही सांगता नाही यायचं, आम्हाला माहीतच नाही.
हिला अध्यक्ष श्री शंकर मुठे मेजर यांनी प्रमाणपत्र देऊन तिचा सन्मान करावा असं मी त्यांना विनंती करते. पुढे आहे गौरव भानुदास गाडेकर. गौरव नसेल तर त्याचे पालक कोणी किंवा त्याची बहीण आहे, जा जा दिव्या. गौरवचं प्रमाणपत्र ग्रामसेवक पियुषचं प्रमाणपत्र मी बाबाजी मुठे यांना विनंती करते की त्यांनी पियुषचं प्रमाणपत्र द्यायचंय.
दिनानिमित्त जमलेले सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग, बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, आज सर्वप्रथम तर 24 वर्षानंतर प्रथमच आज कार्यक्रम अटेंड करायची संधी मिळाली. तर शाळेतील मुलांची भाषणं ऐकली, खूपच संस्कृतरित्या भाषणे केली, तर खूप बरं वाटलं. म्हणजे कुठेतरी वाटलं की आपली दरेवाडी कुठेतरी कोणत्या तरी शिक्षणाच्या मार्गावर काय ना पुढे आहे. तसं आपली दरेवाडी सुजलाम सुफलाम आहेच पहिल्यापासून, पण आजचे भाषण आणि आजच्या मुलांचा प्रोग्रेस बघून खूप बरं वाटलं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सरांनी जे पाण्याचा प्रॉब्लेम बोलले, पाण्याचा एक आता सध्या लाईन चालूच आहे, त्याचं काय होतंय बघून मी सरांनी माझ्याकडून कुठल्याही प्रकारची हेल्प किंवा कुठल्याही प्रकारची मला शाळेसाठी पाहिजे असेल तर मला ते सर्वात प्रथम म्हणले आणि सर्वात प्रथम मला विचारलं तरी पण चालेल, मी कुठल्या तरी पण त्यांना ती त्या प्रकारची मदत करायला तयार आहे.
आणि तिसरी गोष्ट अशी की आमच्या एक म्हणजे आमच्या एक आधी स्पेशल अनाउन्समेंट करायची इच्छा झाली. एक आमचा चॅनल सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा चालतो आणि रुद्र कन्स्ट्रक्शन फर्म तर्फे, तर आम्ही आपल्या दरेवाडीमधील कोणत्याही मुलीचं लग्न असेल इथून पुढं, म्हणजे आजच्या डेटपासून 15 ऑगस्टच्या इन फ्युचर, तर आम्ही म्हणजे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा तर्फे किंवा आमच्या घरातर्फे त्याला एक त्या मुलीला पर्सनल 10,000 रुपये ऍज अ कन्यादान म्हणून देणार आहोत. म्हणजे ते आम्ही खूप मोठे आहे, आम्ही खूप मोठे आहे किंवा असं त्याच्यामधला काही प्रकार नाही, फक्त आम्ही त्या मुलीवर एक प्रेम म्हणून तिला आम्ही एक 10,000 रुपये ऍज अ कन्यादान म्हणून इथून पुढे देऊ. म्हणजे दर्यामधल्या कोणत्याही मुलीचं कोणत्याही घरामधलं लग्न असो, असं आमचा आम्ही काही अनाउन्समेंट करत आहे. आणि आजच्या सभेचं अध्यक्षस्थान तुम्ही मला दिलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
तर बघा सगळेचे सगळे तयारीला लागलेत. इकडं रुद्र आणि प्रणव झेंडा लावायचं काम चाललंय त्यांचं आणि इकडं बाकीचे बलून फुगू राहिले, सगळे कामाला लागले. ध्रुव चिल्ले पिल्ले सगळे. आणि दिदू पण नवीन आली, ती पण आज फुगे फुगू लागू राहिली आम्हाला.
धरू का मी प्रणव, मी धरू.
हे पहा मस्त पैकी ध्रुव फुगून देतोय आणि गाठण मारायला माझ्याकडे देतोय. तर आम्ही सगळ्या लेडीज मिळून आज झेंडावंदनचा कार्यक्रम करणार आहे. तर आता शाळेतून जाऊन आलोय, प्राथमिक आपली जिल्हा परिषदची जी शाळा आहे तिथं जाऊन झेंडावंदनाचा कार्यक्रम करून आलोय. आणि तरी सुद्धा म्हणलं आपलं लेडीज लेडीज मिळून सगळे कार्यक्रम तर छान असे पार पाडतोच, तर हा सुद्धा कार्यक्रम करावा म्हणून आता येऊ राहिल्या सगळ्या जणी.
तर काल ना अचानक रात्री आमच्या मनात आलं की म्हटलं आपण दरवर्षी तर करतोच झेंडावंदन, पण ह्या वर्षी जसं की बाकीचे पण सण करतो ना, मग सगळं साजरं करावं म्हटलं एकत्रित येऊन. तर खूप लेट असं सगळ्यांना फोन केले, 10 साडेदहाच्या नंतर काहींना फोन केले आणि बाकीचं मग ग्रुपवरती टाकून दिलं. जसं की आमचा महिलांचा एक ग्रुप आहे दरेवाडीतला, तर ग्रुपवर मेसेज पाहून सुद्धा बऱ्याचशा महिला आल्या. सगळ्यांना काय म्हटलं एवढ्या रात्री नको कॉन्टॅक्ट करायला, कारण लवकर झोपतात बिचाऱ्या, दिवसभर शेतामध्ये दमतात. त्याच्यामुळे 2-3 जणींनाच कॉल करून सांगितलं आणि बाकीच्या ग्रुपवरचा मेसेज पाहून आल्यात सगळ्या. तर छान असं म्हटलं चला सगळ्या एकत्र जमल्याच्या नंतर खूप मस्त वाटतं कधीतरी. आणि अचानक प्लॅन ठरल्यामुळं मग जास्त काही डेकोरेशन वगैरे पण करता आलं नाही, कारण मग रात्री ठरलं आणि सकाळी बलून्स वगैरे जाऊन आणले. तर मग थोडंसं अगोदर डोक्यात आलं असतं तर छान असं डेकोरेशन पण करण्याची एक आयडिया मिळाली असती. पण चला असो, पुढच्या वर्षी, आता ह्या वर्षी चला साधं सिंपल केलं, पण पुढच्या वर्षी काहीतरी आणखी छान करण्याचा प्रयत्न करूयात. कारण एकदम अचानक प्लॅनिंग कुठल्याही गोष्टीचं होत नाही, त्याला प्री प्लॅनिंग असलं की मग थोडंसं सगळं चांगलं होतं. पण एकदम करायचं म्हटलं की मग सुचत नाही काही. सकाळ सकाळ दुकानं पण इतके उघडे नव्हते, पटकन जाऊन बोलून आणले ह्यांनी आणि मग तिथल्या तिथंच थोडंसं करून आम्ही केलं. तर जाऊ द्या म्हटलं, डेकोरेशनपेक्षा झेंडावंदनला महत्त्व आहे. तर मग छोटंसं आम्ही इथं सेलिब्रेशन आज करण्याचा प्रयत्न केला. तर म्हटलं चला सगळे एकत्रित जमल्यास तर मग थोडासा नाश्ता झालाच पाहिजे. पण सकाळ सकाळ म्हटलं आता घरात पण करायला वेळ नव्हता इतका, मग बाहेरून आणायला लावला. तोपर्यंत म्हटलं चला इथं छोटीशी टी पार्टी होईल आपली, म्हणून चहा बनवला. मग म्हटलं चहाच्या निमित्ताने सगळ्या थोडा होल्ड करतील, कारण सगळ्यांच्याच घरामध्ये खूप कामं असतात. तर म्हणलं तोपर्यंत, कारण 2-3 किलोमीटरवरती आहे, काही कुठलाही नाश्त्याचा प्रकार किंवा काही खरेदी करायला जायचं म्हटलं तर 2.5 ते 3 किलोमीटर जावं लागतं.
तोपर्यंत म्हणलं चला चहाची छोटीशी पार्टी इथं आणि थोड्याशा गप्पा मध्ये रमूयात. चहा घेता घेता सगळ्यांनी छान अशा गप्पा मारल्या. तर आज 15 ऑगस्ट निमित्त आम्ही सगळ्या महिला म्हणजे आमच्या सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलेल्या आहेत. कारण की दरवेळेस रोजच्या कामामधून काहीतरी रोज तर काम करतोच आहे आपण, पण रोजच्या कामामधून असं कधीतरी एकत्र यायला अशा अशा का याच्या निमित्तच एकत्र यायला जमतं आणि <laughs> आणि मगच सगळं गप्पा गोष्टी सगळ्या आणि थोडंसं मन विरघळतं मेन म्हणजे.
आणि मगच गप्पा सुरू होत्या.
आणि हीच तर खरी लाईफ आहे खरं तर. म्हणजे कोरोनापासून सगळ्यांना समजलंय की लाईफ काय असते. आणि ह्या रोजच काम म्हणजे रानामध्ये रोजच कामाला जायचं, रोजच काम करायचं. या वर्षीचा आमचा नागपंचमीचा सण मिस झालाय, पण तो सुद्धा आम्ही परत करणार आहे. करायचा का नाही?
करू ना श्रावण महिन्यातच, म्हणजे एखाद दिवशी झाल्यावर त्यांचं झाल्यावर वारुळाला त्याला जात.
तर रात्री अचानक ठरलं ताईचं आणि माझं, म्हणलं आपण सगळेच कार्यक्रम म्हणजे पार पाडतोय, सगळेच कार्यक्रम साजरे करतोय, तर आता हा सगळ्यात मोठा सण तर याच्यापेक्षा कोणताच नाहीये की 15 ऑगस्ट पेक्षा कोणता दुसरा सण. तर म्हणलं हा का नाही सेलिब्रेट करायचा, म्हणून मग सगळ्यांना फोन केलेले आणि सगळ्या म्हणलं की करू म्हणून आपण. तर उन्हामुळं बोलून पण फुटू राहिलेत बघा, एक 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 करून मस्तपैकी इकडं हे लावलंय. तर छोटाच कार्यक्रम फक्त आपलं आपल्या जे झेंड्याला आपलं फक्त सलामी देऊन थोडंसं राष्ट्रगीत वगैरे घेणार आहे, दुसरं काही नाही. तर मस्तपैकी चहा वगैरे झालाय सगळ्यांचा, कारण की एकत्र आलो आणि चहा होणार नाही असं होणारच नाही कधी, आहे की नाही? <laughs>
पहिले शेतकरी दादाच्या आल्या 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 चहा बनवितात आम्हाला.
आ? हा हा, कारण सकाळ सकाळची वेळ आहे, सगळ्यांच्याच मागं भरपूर काम आहे, पण तरी सुद्धा आल्यात. त्यांना सुद्धा म्हणजे इंटरेस्ट आहे या गोष्टींमध्ये. आम्हाला स्टार्टिंगला ज्यावेळेस आम्ही हे उपक्रम चालू केले, म्हणजे मेन म्हणजे या गोष्टींची आवड आहे आणि आम्हाला वाटलं पण नव्हतं की या एवढ्या रिस्पॉन्स देतील सगळ्या, पण तरी सुद्धा सगळं काम धाम सोडून त्यांना सुद्धा एवढा इंटरेस्ट आहे आणि ते सुद्धा आमच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ राहिल्यात. तर thank you so much तुम्हाला सगळ्यांना.
महिला मंडळ धन्यवाद.
भाग्य विधाता पंजाब सिंध.
वंदे मातरम. तर इथं झेंडावंदन होऊन बराच वेळ झाला, कारण मग नाश्ता आणायला लावला होता चासवरनं. तर मग बनवून ठेवलेलं नसतं, बनवून आणावं लागतं ऑर्डर देऊन. तर मग त्या गोष्टीमध्ये जवळजवळ पाऊण तास एक तास गेला असेल. मग प्रणवला पाठवलं होतं, तो घेऊन आला पटपट. आणि जे मिळालं तेच समोसे, लाडू, कोल्ड्रिंक वगैरे तेच. आता इथं दुसरं काही मिळत नाही लवकर, केडगावलाच जावं लागतं. तर म्हटलं बाबा जे मिळेल ते घेऊन ये. तर थांबायला झाल्याच्या नंतर नको म्हणत होत्या सगळ्या, कारण सगळ्यांना घरची ओढ लागलेली होती. सगळ्यांना गुरं सोडायचे होते रानामध्ये, कारण गुरं बांधून ठेवून जमत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांची घाई चालली होती. पण म्हटलं थांबा आता, एवढा वेळ थांबले आणि मग नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नका. मग कशा सगळ्यांना थांबून घेतलं. आणि छोटे छोटे चिमुकले सुद्धा छान असा एन्जॉय करत होते कार्यक्रमामध्ये सगळ्या. म्हणजे असं असलं की जे मुलांची खूप हे असती, घाई असती.
आणि शाळेतला कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्या डायरेक्ट इकडं चालते, घरी कुणी गेलं नाही. तिथला कार्यक्रम आटपताच म्हणजे सगळे लगेच डायरेक्ट इकडं आले. तिथलचा थोडासा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आम्ही दोघीजणी पुढं आलतो. म्हणलं मग चला बाकीची तयारी आपल्याला घरी जाऊन करावं लागेल. आम्ही आल्याच्या नंतर 10-15 मिनिटातच ह्या सगळ्या जणी आल्या.
Bye bye.
धन्यवाद धन्यवाद आल्याबद्दल, तुमचा मोलाचा टाइम दिल्याबद्दल आभारी आहोत. पिऊ द्या पिऊ द्या. दर स्वाती द्यायला कोण
मी चालली त्यांच्या संग आता.
कुठं? जा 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 घेऊन जा, सारं काम आवरले आमचं. हे हळूच उतरा सगळ्यावर का, इकडून जायचं तर सगळ्या इकडं.
आले असते तर.
हा ना, आगनगाडीच लागली इकडं सगळ्यांची.
तर सगळ्या जणी गेल्या तर बऱ्याच दिवसाच्या गप्पा गोष्टी झाल्याच नव्हत्या. त्याच्यानंतर भरपूर दिवसानंतर आज झाल्या तर सगळ्यांना बरं वाटलं ना आम्हाला सुद्धा वाटलं.
आणि मेन म्हणजे आमच्या शब्दाला मान देऊन सगळ्या जणी आता सगळ्यांच्या पाठीमागे इतकं काम आहे, तर गुरं वगैरे चरायला न्यायची किंवा म्हणजे खूप सारे काम असतात. आणि सकाळ सकाळच्या टायमिंगला तर कामाची सगळ्यांनाच घाई असते, पण तरी पण म्हणल्याच्या नंतर सगळ्या जणी येतात, छान असं बसतात. आता जवळजवळ 1-1.5 तास झाला सगळ्या जणी बसल्या इथं, मस्त गप्पा छप्पा, छान असं फ्लॅग होस्टिंग केलं आणि आता सगळ्या गेल्या, शांत झालं एकदम वातावरण. जोपर्यंत होतं तोपर्यंत छान वाटत होतं. तर लवकरच आपल्या गौरी गणपतीची पण आता प्रॅक्टिस सुरू होईल, त्यावेळेस मग रोज रात्री सगळ्या जणी एकत्रित राहणार आहेत, है ना.
हा मग काय, उन्हाने डोळे चमकायला लागले, कसं तरी होतंय असं.
तर छान झालं आमचं झेंडावंदन, मस्त झालं सगळ्या महिलांचं मिळून.
आता शाळेत तर सगळेजण करते, सगळ्या शाळेमध्ये म्हणजे झेंडावंदनाचा कार्यक्रम होतो.
तर आमच्या घरी आम्ही म्हणजे करत होतो दरवर्षी छोटासा म्हणजे आम्ही पूजन करायचो झेंड्याचं, पण ह्या वर्षी आम्ही फर्स्ट टाइम म्हणजे गेल्या वर्षी पण केलं, पण घरातल्या घरात केलं, घरातल्या घरात करायचो वरती टेरेसवर बांधून वगैरे.
हा, कारण आजकाल म्हणजे सरकारनेच काढलंय ते 9 तारखेपासूनच सुरू झालं की हर घर तिरंगा, ते मोहीम तर म्हणजे राबूच राहिले गेल्या 2-3 वर्षापासून. तर सगळेच जण प्रत्येकाच्या घरी म्हणजे झेंडा लावतातच आहे, पण तसं आम्ही पण लावत होतो, पण म्हणलं या वर्षी चला सगळे मिळून करू.
कारण आता गेले जवळजवळ आता तर आपलं म्हणजे जवळजवळ मला वाटतं गेले 1 वर्षापासून सगळे जे पण हे पारंपरिक सण उत्सव आहेत ना ते आम्ही सगळे मिळून साजरा करतो, जसं आम्ही दोघे घरी आलोय तसं. आणि सगळ्या छान इन्व्हॉल्व होतात, सगळ्या छान रिस्पॉन्स देतात. ते पाहून मग आम्ही म्हटलं की हा तर सगळ्यात मोठा सण आहे, मग हा सुद्धा आपण सगळेजण मिळून एकत्रित सेलिब्रेट करूयात. तर मग छान असं सेलिब्रेशन झालं. आणि तुम्हाला कसं वाटलं आमचं हे सेलिब्रेशन महिला मंडळाचं नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा.
करतोय ध्रुव तू एक्सरसाइज, एक्सरसाइज नाही म्हणता येते बघा त्याला, तो म्हणतो एक्सरसाइज करतोय.
तू का करू राहिलो तू एक्सरसाइज?
हा होय रे, का बर करतोय तू ती?
होय रे, कोण करतो एक्सरसाइज तू?
पावर यायला.
आम्हाला उलटी होते, मग उलटी झाल्यावर काय होईल मग?
तुला पावर यायची पाहिजे का?
हा.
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 काय आलं पाहिजे तुला?
पॉवर.
कुठे यायची पावर?
हा.
इथे येते काय? एक्सरसाइज केल्या पावर येते का?
नाही घेत, नाही घेत व्हिडिओ. बघा, लाजतोय व्हिडिओ घ्यायला. पावर कुठं कुठे येते तुझी पावर, सांग मला पहिले.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.